नमस्कार, माझं नाव omkar ghule patil. मी आज पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. तर पेट्रोलचे भाव हे गगनाला भिडणार आहेत का? क्रूड ऑइलचे दर वाढणार आहेत का? आपल्या सर्व ठिकाणी महागाई वाढणार आहे का? असा प्रश्न आपल्या सर्वांच्या मनात आला असेल. आणि इराण इस्रायलचं जे युद्ध चालू आहे, अमेरिकेने विनाकारण या युद्धात उडी का घेतली आणि या युद्धामुळे आपण 150 रुपये पेट्रोलला का पे करायचे, या आणि असे अनेक प्रश्न आपल्या सर्वांच्या मनात आले असतील. तर आपण या सर्वांची उत्तरे आज आपण जाणून घेणार आहोत. नुकत्याच इराण इस्रायलच्या युद्धामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी एकतर्फी युद्धविराम म्हणजे सीजफायर घोषित केला, तरी इराण इस्रायल एकमेकांवर अजूनही बॉम्ब वर्षाव करत आहे व इतक्यात तरी यांचा संघर्ष संपण्याची चिन्हे दिसत नाही आहेत. तर आपणा सर्वांना इस्रायल आणि पॅलेस्टाईनचा संघर्ष माहिती आहे. जेव्हा पहिलं महायुद्ध झालं, पहिल्या महायुद्धानंतर ऑटोमन साम्राज्याचा पाडाव झाला. या ऑटोमन साम्राज्याचा तुर्की तसेच जे अरब राष्ट्र आहेत या सर्व भागामध्ये प्रभाव होता. मात्र ऑटोमन साम्राज्याचा पाडाव झाल्यानंतर ब्रिटिशांनी अनेक राष्ट्रांना स्वतंत्र राष्ट्राचे प्रॉमिस केलं होतं. त्यातलेच एक म्हणजे जॉर्डन, सिरिया, सौदी अरेबिया किंवा कतार इत्यादी. मात्र पॅलेस्टाईनलाही त्यांनी तसंच सेम त्यांनी प्रॉमिस केलं होतं. मात्र या पहिल्या महायुद्धानंतरच इंग्रज आणि फ्रेंचांनी हा भाग पूर्ण आपला आपापसात वाटून घेतला व त्यावेळी हा भाग इंग्रजांच्या आधिपत्याखाली होता. या इंग्रजांच्या आधिपत्याखाली असलेल्या भागामध्ये जगभरातल्या ज्यूंनी स्थलांतर करायला सुरुवात केली, जो की त्यांचा हा मूळ भाग होता. हिटलरच्या नाझी सैन्याने जेव्हा अन्वयित अत्याचार या ज्यू लोकांवर सुरू केले तेव्हा हे मायग्रेशन एकदम पीकवर होतं. इस्रायली व पॅलेस्टिनी अरबांची संख्या ती समसमान झाली होती. त्यामुळे इस्रायलला काही भाग व पॅलेस्टाईनला काही भाग असा ब्रिटिशांनी वाटून दिला व तिथे वादाची ठिणगी पडली. वादाची ठिणगी पडली तर तो जो संघर्ष चालू झाला आहे ज्यू आणि मुस्लिमांमधला तिथे तो आजतागायत सुरू आहे. आज एन ना केन प्रकारे 57 जे मुस्लिम देश आहेत त्या प्रत्येकाचा त्या पॅलेस्टाईनी नागरिकांना एक पाठिंबा आहे व प्रत्येक जगभरातल्या मुस्लिमांचा तो जिव्हाळ्याचा प्रश्न निर्माण झाला आहे की पॅलेस्टाईनी लोकांवर जे अत्याचार होत आहेत किंवा प्रत्येक जो मुस्लिम देश आहे किंवा जो मुस्लिम नागरिक आहे तो या इस्रायलच्या सरकारचा नाही तर इस्रायलच्या लोकांचाही द्वेष करतात. मात्र कोणतंही मुस्लिम राष्ट्र त्या इस्रायलच्या विरोधात स्ट्रॉंग भूमिका घेताना आपल्याला पाहायला मिळत नाही, कारण इस्रायलच्या मागे आज अमेरिका बलाढ्यपणे उभी आहे व इस्रायलकडे आज अणुबॉम्ब असण्याचीही शक्यता आहे. अर्थात त्यांनी ती गोष्ट मान्य नाही केली, मात्र कधी नाकारली पण नाही. व जे आजूबाजूचे देश आहेत की त्यांना सर्वांना माहिती आहे की आज इस्रायलकडे अणुबॉम्ब आहेत. एवढं सगळं असताना या इस्रायल एकच देश नडतोय तो म्हणजे इराण. इराणने तिथे काय केलं की जी गाझापट्टीमध्ये अतिरेकी संघटना होती हमास नावाची, तर त्यांना ताकद देऊन तिथेच त्यांना सत्तेवर बसवलं. त्यामुळे जो इस्रायलचा आणि हमासचा संघर्ष अत्यंत टोकाला गेला. त्याचप्रमाणे इस्रायलच्या उत्तरेल जे लेबनान राष्ट्र आहे तर तिथे हिजबुल्ला नावाची एक संघटना आहे, त्यांनाही एक अतिशय प्रचंड प्रमाणात ताकद दिली. तिथे इस्रायलचा संघर्ष चालू आहे. त्याचप्रमाणे एक हुती नावाची एक संघटना आहे जी येमेनमध्ये आहे, तिथे त्यांना ताकद देऊन त्यांचा आणि अमेरिकेचा संघर्ष चालू आहे त्या समुद्रामध्ये. म्हणजे इराण थोडक्यात आत्तापर्यंत हे वॉर त्यांच्या प्रॉक्सीच्या थ्रू लढत होतं. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये अशा काही घडामोडी झाल्या, इस्रायलला इराणवर अटॅक करावा लागला. नंतर पाठोपाठ इराणनी इस्रायलवर मोठा अटॅक चढवला व आता अमेरिकेने या युद्धात उडी घेतलेली आहे. तर हे असं का झालं? तर इस्रायल हा सध्या अणुबॉम्ब तयार करण्याच्या अत्यंत नजीक पोहोचलेला आहे. अणुबॉम्बमध्ये जे यूज होते ते असतं युरेनियम 235, मात्र हे कुठेही आढळलं जात नाही. तर ते आपल्याला आढळलं जातं युरेनियम 238. तर या 238ला प्रोसेस करून करून त्याचा 90% ॲक्युरेसी रेट नंतर ते युरेनियम 235 होतं. तर या ॲक्युरेसीच्या आज इराण जवळपास 60 ते 70% जवळपास पोचला होता व लवकरच 90% ॲक्युरेसी रेट अचीव करून तो हे युरेनियम अणुबॉम्बमध्ये कन्वर्ट करू शकत होता. हा इस्रायलच्या दृष्टीने त्यांच्यासाठी एक्झिस्टेन्शियल थ्रेट आहे. तर तो हा त्यांच्यासाठी एवढा मोठा थ्रेट काय आहे? आज इराणच्या नेतृत्वाच्या मनात इस्रायलविषयी एवढा द्वेष भरला आहे व त्यांच्यासाठी एक ती सुवर्ण संधी आहे की मुस्लिम राष्ट्रांना दाखवून द्यायची की आम्ही तुमचे लीडर आहोत, की जो एक ती सुप्त स्पर्धा चालू राहते इराण, सौदी अरेबिया व तुर्कीमध्ये. आज जर इराणने ठरवलं जर तेल अवीव अथवा इस्रायलच्या कोणत्याही भागावर जर अणुबॉम्ब फोडायचा, आज इस्रायलमधील अनेक नागरिकांना मृत्यूच्या दारी जावं लागू शकतं. तर या सगळ्या गोष्टींचा मुकाबला करण्यासाठी की आणि अमेरिकेलाही त्या एरियामधली पॉवर बॅलन्स करायची इस्रायलच्या थ्रू, कारण की इस्रायलकडे अणुबॉम्ब आहे म्हणून बाकीचे जे काही अमेरिकेचे प्रॉक्सी आहेत जसे की Saudi Arabia, Qatar, UAE, Oman आणि या राष्ट्रांमध्ये अमेरिकेचे मोठे मोठे एका स्टेशनवर 10-10 हजार सैनिक असलेले आज नेव्हल तसेच एअरबेसेस आहेत. त्यामुळे या क्रूड ऑइलने संपन्न असलेल्या व जागतिक ट्रेडिंगमध्ये अत्यंत महत्त्वाच्या भागावर अमेरिकेचा कंट्रोल गेल्या 50 ते 60 वर्षापासून अबाधित आहे व अमेरिकेला कंट्रोल त्यांच्या हातातून एवढा सहजासहजी जाऊन द्यायचा नाही आहे. आणि हेच जर इराणकडे जर अणुबॉम्ब आला तर ही पॉवर बॅलन्स होऊन जाईल इस्रायल आणि इराणमध्ये. उद्या इराणकडे अणुबॉम्ब आला तर हे जे अमेरिकेचे प्रॉक्सी स्टेट आहेत सौदी अरेबिया किंवा UAE यांसारखी जी बलाढ्य राष्ट्र आहेत आता इकॉनॉमिकली दृष्ट्या, ते सुद्धा उद्या अणुबॉम्ब तयार करायच्या मागे लागतील. त्यांच्या दृष्टीने इराणच्या सोबत त्यांना पॉवर बॅलन्स करायचा आहे. उद्या अमेरिकेचा कंट्रोल या सर्वांवरून निसटून जाईल. त्यामुळे अमेरिकेला फक्त इस्रायल तिथे स्ट्रॉंग असणं खूप महत्त्वाचं आहे. इस्रायलने अटॅक केला, इराणने प्रत्युत्तर दिलं, मात्र अमेरिकेने इराणवर थेट हल्ला का चढवला? तर मुळात याचा सर्वाचा उगम होता. आपण परत एकदा 1901 साली जाऊया. एक ब्रिटिश उद्योजक होता, त्याच्या एक रिपोर्ट हाती लागला की इराणच्या या सदन भागामध्ये आज खूप मोठे तेलाचे साठे आहेत. त्याने तेव्हाच्या इराणच्या राजाला अप्रोच केलं की म्हटला असं असं या भागात मी ऑइल एक्सप्लोरेशन करणार, की बाबा खर्च पण ऑइल एक्सप्लोरेशनचा मीच करतो, त्यातून काढायचा पण खर्च करतो, वरून मार्केटमध्ये विकायचा पण करतो, तर तुला 16% मी याच्या बदल्यात कमिशन देणार आणि जी काही इयरली फीज आहे ती पण देणार. तर इराणचा राजा मान्य होतो. मात्र 6-7 वर्ष कष्ट करूनही यांच्या हाती काही लागत नाही. फायनली यांना तेलाचा फार मोठा साठा साऊथ इराणमध्ये सापडतो व तिथून हे ऑइल एक्सप्लोरेशन चालू होतं. मग काही वर्ष हे सुरळीत चालतं. मात्र काही वर्षानंतर इराणच्या राजामध्ये तसेच नागरिकांमध्ये अत्यंत असंतोष भडकायला लागतो की ही जागा आपली, हे तेल या ठिकाणी काम करणारे लोकं आपली, जिथून माल वाहतूक होतं ते पोर्ट आपलं, मात्र आपल्याला फक्त 16% आणि या ब्रिटिशांना 84%. मग त्यांच्यात अत्यंत असंतोष वाढायला लागला व ही जी ट्रिटी जी त्यांना असं वाटत होतं की त्यांच्यावर लादली गेली आहे ती रद्द करण्याची मागणी होऊ लागली. पुढे जाऊन इराणच्या राजाने ब्रिटिशांसोबतची जी ट्रिटी होती 1901 साली केलेली तर ती तोडली. हा करार तोडल्यानंतर ब्रिटिशांनी शाळा करून राजाला खाली पाडून त्याच्या मुलाला त्याच्या गादीवर बसवलं. पण या सगळ्या भानगडीमध्ये आज वर्ल्ड वॉर 1 चालू झालं होतं. या वर्ल्ड वॉर 1मध्ये ब्रिटिशांना या इंधनाची अत्यंत आवश्यकता होती तेव्हा व ब्रिटिशांना इंधन फक्त इराणमधून मिळणार होतं. तेव्हा मिडल ईस्टच्या कोणत्याही भागामध्ये ऑइलची डिस्कवरी झाली नव्हती, ते फक्त आणि फक्त इराणमध्येच होतं. हे वर्ल्ड वॉर 1 ते वर्ल्ड वॉर 2 या कालावधीमध्ये इराणच्या सरकारमध्ये अनेक स्थित्यंतरे झाली की कधी ब्रिटिशांचा कंट्रोल, कधी इराणच्या राजाचा कंट्रोल, असं अनेक वेळा चालू राहिलं. मात्र वर्ल्ड वॉर 2 नंतर एक मोठा प्लेअर या गेममध्ये आला, तो म्हणजे अमेरिका. तर या अमेरिकेने काय केलं की इराणचा जो 16% शेअर होता तो वाढून 20% केला ब्रिटिशांना एक थोडीफार अमाऊंट ठेवली व आता अमेरिकेने ब्रिटिशांना सांगितलं की बाबा आता तुमच्यापेक्षा इंधनाची गरज आम्हाला जास्त आहे, तर आता आम्ही हे सगळं हँडल करतो. ब्रिटिशांनी त्यांना एक सुप्त होकार दिला की म्हणे आता तुम्हाला काय बघायचं ते बघून घ्या, आता आम्ही या सगळ्या गोष्टींना वैतागलो. तर अमेरिकेने त्यांच्या पद्धतीने इराणमध्ये स्थित्यंतरी घडवून आणून तिथले एक जे मिलिटरी लीडर होते पहलावी नावाचे, त्यांनाच या इराणचा राजा बनवलं व त्यांच्या अंडर सगळा या देशाचा कंट्रोल दिला. पेहलावी अत्यंत सेक्युलर लीडर होता, तर त्याने ही सेक्युलरिझमची सगळी जी तत्त्व आहेत ती सगळी त्यांच्या देशामध्ये टाकायला सुरुवात केली. व पेहलावी अत्यंत वेस्टर्न प्रो होता, त्याने म्हणजे देशामध्ये फक्त वेस्टर्नसारखी कपडे घालायची. आता तुम्ही या फोटोंमध्ये बघत असाल की फक्त सूटबूट घालायचा, महिलांनी बुरखा घालायचा नाही, असे अनेक प्रकारचे बंधनं त्यांनी लादायला सुरुवात केली. अर्थात या बदलाचं स्वागत तेव्हा वेस्टर्न राष्ट्रांसह इराणमधील पण काही नागरिकांनी केलं. मात्र आपण इथे एक गोष्ट लक्षात घ्या, सरकारी धोरणाचा भाग वेगळा आहे, मात्र आपण एखाद्याच्या वैयक्तिक आयुष्यात जेव्हा आपण डोकवायला जातो तेव्हा एखाद्याला घुसमट व्हायला लागते. तीच घुसमट इराणच्या नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात व्हायला लागली. त्याचबरोबर इराणवर लादली गेलेली ट्रिटी, जरी इराणला 20% दिले तरी तिथल्या नागरिकांना हा अन्यायच वाटत होता, तरी पण 80% म्हणजे मोठा शेर हा अमेरिका घेऊन जात होती व फक्त 20% इराणला देत होते. तेव्हाही त्या इराणच्या नागरिकांना अन्यायकारक वाटत होतं. तेव्हा या अन्यायाचा सगळ्यांचा चेहरा बनले आयतुल्ला खोमेनी. हे जे खोमेनी होते ते रिलिजियस टॉक करायचे, त्याचबरोबर त्यामुळे त्यांना जनमानसांमधून मोठ्या प्रमाणावर पाठिंबा होता. त्यामुळे इराणच्या राजाने त्यांना बाहेरच्या देशात पाठवलं. त्यांना इच्छा असूनही त्यांना काय करता येत नव्हतं, कारण की खोमेनींना जनमानसांमधून मोठ्या प्रमाणावर पाठिंबा होता. इराकमधून खोमेनींच्या भाषणांच्या कॅसेट इराणमध्ये ज्या इम्पोर्ट होत होत्या त्यातूनही खोमेनींचा पाठिंबा वाढत गेला. नंतर इराकमधूनही त्यांचे फ्रान्समध्ये गेले. मात्र हा जो या जनमानसांमधला जो असंतोष होता व अत्यंत वाढत गेला व या असंतोषाचं स्वरूप उद्रेकाने घेतलं व इराणमध्ये मोठ्या प्रमाणावर उद्रेक झाला भावनांचा. व 1979 साली जो इराणचा राजा होता हा शस्त्रक्रियेच्या निमित्ताने अमेरिकेत गेला. खोमेनी इराणमध्ये आला. जसं ते इराणमध्ये आले तसं त्यांनी ती सगळी सूत्र त्यांच्या हातात घेतली व अमेरिकन दूतावासामधल्या 66 त्यांनी कर्मचाऱ्यांना ताब्यात घेतलं व अमेरिकेकडे मागणी केली की बाबा जो राजा आमचा तुमच्याकडे आलाय शस्त्रक्रियेसाठी त्याला परत पाठवा, आम्हाला त्याला शिक्षा द्यायची, कारण त्याच्यामुळे अनेक लोक इराणमध्ये मेली, आम्ही या 66 लोकांना सोडू. पुढे तो राजा त्या आजारपणात मेला, मात्र खोमेनीने या लोकांना सोडलं नाही. जवळपास 4 नोव्हेंबर 1979 ते 20 नोव्हेंबर 1981 असे 444 दिवस हे 66 अमेरिकन नागरिक हे इराणच्या ताब्यात होते. शेवटी अल्जेरियाच्या मध्यस्थीनंतर मग इराणने त्यांना सोडून दिलं. मात्र या अमेरिकेसारख्या बलाढ्य राष्ट्राच्या तोंडावर ही खूप मोठी झापड होती. तर इराणमध्ये अमेरिकेला सर्वात मोठा शत्रू तेव्हापासून समजलं जातं व आजतागायत समजलं जातं. व अमेरिकेचेही हे ते डोक्यात होतंच की इराणने कसा त्यांचा अपमान केला होता. व अमेरिका या युद्धात इन्व्हॉल्व व्हायचं अजून एक कारण आहे. आता जे जगातील सर्वोत्तम लढाऊ विमानं आहेत, जसे की रशियाचं Su-57 किंवा अमेरिकेचं F-35 किंवा फ्रान्सचं राफेल जे आपल्या भारताकडे पण आहे, मात्र या कोणत्याच विमानात अशी क्षमता नाही आहे जमिनीच्या आतमध्ये खोलवर 20 ते 25 मजले तयार करून करण्यात आलेल्या फॅसिलिटीज नष्ट करण्याचं कोणत्याच या विमानाची क्षमता नाही आहे. ती क्षमता फक्त या अमेरिकेच्या एकाच विमानात आहे. तर हे जे B-2 bombers आहेत, 14,000 किलोचे दोन, असे फक्त दोनच बॉम्ब असतात व हे बॉम्बर जेव्हा हिट करतात तेव्हा हे प्रिसाइजली अत्यंत 60 मीटर आतमध्ये जाऊन पण एखाद्या टार्गेटला हिट करू शकतात, अशी यामध्ये क्षमता असते. अमेरिकेने एकामागे एक असे 7 बॉम्बर्स पाठवून इराणच्या फॉर्दो, इस्फहान आणि नतांज या 3 ठिकाणी धाडसीपणे हल्ला केला व युद्धात थेटपणे उडी घेतली. अर्थात या अमेरिकेच्या या मोहिमेमध्ये फक्त त्यांचे ते 7 B-2 bombers नाहीत, तर अनेक त्यांची F-35 विमाने, तेव्हा त्याचप्रमाणे F-22 Raptors, त्याचप्रमाणे F-16 अशा अनेक अमेरिकेच्या लढाऊ विमानांनी या 7 B-2 बॉम्बर्सला कव्हर दिला होता. या युद्धक्षेत्रामध्ये अनेक वर्ष अभ्यासली जाईल अशी अमेरिकेची कामगिरी होती. हे अमेरिकेमधून उडलेली विमाने इराणमध्ये जाऊन कशी कारवाई करू शकतात, तर हे अत्यंत युद्धक्षेत्रामध्ये खूप मोठ्या कालावधीपर्यंत प्रत्येक राष्ट्रामध्ये याला स्टडी केलं जाईल की किती प्रिसाइजली यांनी तो अटॅक प्लॅन केला व तो त्यांनी अस्तित्वातही आणला. इराणने याचं उत्तर म्हणून स्ट्रेट ऑफ हार्मुज बंद करण्यास त्यांच्या पार्लमेंटमध्ये ठरलं आहे. तर हा स्ट्रेट ऑफ हार्मुज जर बंद झाला तर याचा सर्वात मोठा तोटा अमेरिकेला तर होईलच, पण अमेरिकेपेक्षाही जास्त तोटा हा चीन आणि भारताला होणार आहे. चीन आणि आपला भारत, आपण मोठ्या प्रमाणावर इंधन आयात करतो. आपल्या देशामध्ये क्रूड ऑइल काढलं जातं, पण इतक्याही मोठ्या प्रमाणात काढलं जात नाही की जितकी आपली गरज आहे. आपण 85 to 90% crude ऑइलची आयात करतो आणि ही आयात अनेक आपण देशांकडून स्ट्रॅटेजिकली करत असतो की बाबा एखादा चोक पॉईंट जरी झाला तरी आपली आयात थांबू नये. मात्र यातला खूप मोठा भाग हा आपल्याला आखाती देश आपल्याला जवळ असल्यामुळे आपण या आखाती देशांमधून करत असतो. मात्र स्ट्रेट ऑफ हार्मुज जर चोक झाला, जे आपले मेन क्रूड ऑइल पार्टनर्स आहेत जसे की सौदी अरेबिया, इराक, कुवेत या राष्ट्रांमधून येणारं इंधन हे डायरेक्टली स्टॉप होऊ शकतं. परिणामी क्रूड ऑइलचे रेट्स हे जगभरात वाढतील. परिणामी भारताला हे क्रूड ऑइल इम्पोर्ट करण्यात लागणारा जो खर्च आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होईल व परिणामी जे आपल्याला गाड्यांमध्ये आपल्याला पेट्रोल डिझेल टाकावं लागतं याचेही रेट्स खूप वाढतील. आणि या क्रूड ऑइलने फक्त पेट्रोल बनते का हो? तर या क्रूड ऑइलने पेट्रोल डिझेलसोबतच आज जे विमानात जेट फ्युएल होतं ते जेट फ्युएल झालं, आपल्या घरातलं रॉकेल झालं, किंवा जे आता आपण जे खाद्यतेल वापरतो ते वालं तेल झालं, किंवा कॉस्मेटिकमध्येही या क्रूड ऑइलचा वापर केला जातो. तर या सर्व गोष्टी महाग होणार आहेत व या महागाईचा बोजा अर्थातच आपल्या सर्वांच्या खिशावर पडणार आहे. आणि या सर्व गोष्टींबरोबरच आपल्या देशाचे पहिल्यापासूनच इस्रायल आणि इराण या दोन्ही राष्ट्रांसोबत अत्यंत चांगले संबंध असल्यामुळे आपल्या देशासाठी हे युद्ध झालेलं, जर हे युद्ध आत्ता ज्या स्थितीला आहे तिथे येऊन थांबलं तर आपल्यासाठी ही विन अँड विन सिच्युएशन आहे. मात्र जर हे युद्ध झालं व कोणत्याही राष्ट्राला जास्त फटका बसला, इस्रायल किंवा इराणला, तरीही पुढे जाऊन आपल्या सर्वांचं ते नुकसानच आहे. मात्र युद्ध या वळणावर येऊन आता तरी थांबेल असं काही वाटत नाही. मात्र इराण या अमेरिकेच्या हल्ल्याला निश्चितच प्रत्युत्तर देणार व अमेरिकाही त्या प्रत्युत्तरादाखल आता ऑल आउट वॉर जशी त्यांनी इन्व्हेजन केलं होतं इराकचं किंवा अफगाणिस्तानचं, तसंच हे इराणचं इन्व्हेजन करतात का हे पाहणं तेवढंच औत्सुक्याचं आहे. तर इथून पुढे घडणाऱ्या वेगवान घडामोडीवर आपली नजर असेलच, कारण या फक्त आपल्या देशावरच नाही तर आपल्या खिशावरही परिणाम करणारे आहेत. त्यामुळे स्टे ट्यून. धन्यवाद.